ब्लॉगमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर आता आपण पाहू शकता, कालपासून पाऊस सुरू झालेला आहे, परत आज पण जा सुरू झालेला आहे मित्रांनो. तर खूप चांगल्या प्रकारे पावसाची सुरुवात झालेली आहे. अशाच पद्धतीने पाऊस चांगल्या प्रकारे पाऊस येत आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. कारण की पावसाळ्या मागच्या वर्षी खूप कमी पाऊस आलेला होता, म्हणून यावर्षी सगळ्यात जास्त जास्त पाऊस पडत आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने शेवटपर्यंत पाऊस पडायला पाहिजे, जेणेकरून आपण शेतकरी राजाचं पीक असेल किंवा कोणतंही पीक असेल तो खूप भरभराटीने व त्याला पाण्याची कमतरता पडू नये, म्हणून चांगल्या पद्धतीने पीक येईल अशा पद्धतीने पाऊस पडत आहे मित्रांनो. असंच असंच पाईप पाऊस शेवटपर्यंत पडत राहिला पाहिजे. माझ्या शेतकरी राजाला कुठल्याही पिकाला पाण्याची टंचाई होणार नाही, म्हणून पाऊस हा यावर्षी खूप भारी पडत आहे पाऊस. असाच शेवटपर्यंत पाऊस यायला पाहिजे. आमचा शेतकरी लई खुश आहे. असा पाऊस येत जा येत राहील तो खूप खुश होणार, कारण की त्याचं पुढचं जे नियोजन असतो, पुढचं जे हिवाळी आधी हिवाळी पिकांचं जे काय असेल, हरभरा, गहू, मसूर असेल, अशा पिकांना म्हणजे पाणी जेवढं जमिनीत पसलं जाईल तेवढं पाणी ते आपल्याला हिवाळ्यात पाणी विहिरीला कामात येतो मित्रांनो. म्हणून हे जे पाणी आता पडत आहे ते जमिनीत पसलं जातं, म्हणून ते आपल्याला हिवाळ्यामध्ये कांदा लागवडीसाठी म्हणा, भरपूर काही उन्हाळ्या हंगामाचे पीक पिकं आहेत त्यासाठी आपल्याला हे पाणी उपयोग पडतो. साचलेलं पाणी असतं जमिनीत, म्हणून ते आपल्याला खूप प्रमाणात आपल्याला भेटतो तो पाणी वापरण्यासाठी. विहिरींना पाणी साठ साठ साठावा होतो, जेवढं जमिनीत पसतो तेवढं आपल्याला शॉर्टमध्ये उन्हाळी पिकांना कामात होते पाणी. असंच प्रकारे पाणी पडत पडायला पाहिजे शेवटपर्यंत, म्हणजे आपल्या कोणत्याही पिकाला नुकसान होणार नाही आणि पिकाला पाणी कमी पण पडणार नाही. म्हणून असंच पाणी पडत राहायला पाहिजे. जोरदार पाऊस सुरू आहे. अशाच पद्धतीने पाऊस कालपासून सुरुवात झाली आहे मित्रांनो. तर खूप चांगला पाऊस होत आहे. तर असाच पा पाऊस येत राहायला पाहिजे, जेणेकरून आपण सर्व शेतमालाला किंवा शेतपिकाला पाण्याची कमतरता होणार नाही. म्हणून पाणी जसं सुरू झालेलं आहे तसंच पद्धतीने पाणी कमी झालेलं नाही मित्रांनो. सारखं पाऊस चालूच आहे. पेरणी झाली आहे, काही काहींची पेरणी झाली आहे, काहींची बाकी आहे. तर पावसामुळे थोडं थांबलेलं आहे. पाऊस कमी जास्त असल्यामुळे पेरणी करता येत नाही आणि मित्रांनो, चिखलात आपल्याला पांभरा वगैरे चालवता येत नाही, म्हणून ते आपले कामं जे आहेत ते थांबलेले आहेत. तर पाऊस बंद झाल्यावर ते आपले पेरणी करणारे आहेत, ते काही राहिलेले असतील त्यांनी ते त्यांचं ते करावं लागणार मित्रांनो. तर मित्रांनो, अशा पद्धतीने पावसाची हजेरी खूप चांगल्या प्रकारे चालू आहे. रोजचा पाऊस पडत आहे. असाच पाऊस शेवटपर्यंत पडायला पाहिजे, जेणे कोणत्याही पिकाला नुकसान होणार नाही. अशा पद्धतीने पाऊस पडायला पाहिजे. पण ते निसर्गाच्या भरोशावर आहे, आपण ते सांगू शकत नाही. कमी जास्त पाऊस येऊ शकतो, ते आपण काहीच करू शकत नाही. तर मित्रांनो, अशा पद्धतीने व्हिडिओ पहा. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तुम्ही टाटा, बाय बाय.